Ready, start. दारूबंदीच्या प्रश्नाला काही सामाजिक बाजू आहेत, काही आर्थिक आहेत. दारूबंदी अस्तित्वात नव्हती तेव्हा मुंबईतील कामगारांचे जीवन किती भयानक होते याचा प्रत्यक्ष अनुभव मी घेतला आहे. 25-30 वर्षापूर्वी मला जेव्हा जेव्हा मुंबईत राहण्याचा प्रसंग येत असे, तेव्हा तेव्हा दुसरीकडे राहण्याची सोय नसल्यामुळे मी कामगाराकडेच राहत असे. त्यामुळे त्यांच्या जीवनाचे जवळून निरीक्षण करण्याची संधी मला बरेच दिवस मिळाली आणि त्यांच्या अडचणी मला कळून आल्या. संध्याकाळ झाल्यानंतर कामगार वस्तीत काय भीषण प्रकार होत असत याची कल्पना त्या जीवनाचे ज्यांनी जवळून निरीक्षण केले आहे, त्या जीवनाचा ज्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे त्यांनाच येऊ शकेल, इतरांना नाही. आज परिस्थिती अशी आहे की सर्व कामगारांनी आपल्या कुटुंबियांना मुंबईत आणले आहे. त्यांची मुले शाळेत जात आहेत. परंतु 25 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती? कामगारांच्या कमाईचा पुष्कळ हिस्सा दारू पिण्यात खर्च होत असे. आज स्थिती अगदी वेगळी आहे.
दारूबंदीमुळे आज कामगार वर्गाची परिस्थिती निश्चित सुधारली आहे. त्यांच्यामध्ये सुबत्ता आली आहे असे म्हणावयास हरकत नाही. ज्यांना दारू पिऊन मरावयाचे असेल त्यांना मरू द्यावे असे जे म्हणतात त्यांना दारू पिण्यामुळे मनुष्याचे जीवन कसे यातनामय बनते याचा काही अनुभव नसावा. चार खोल्यांच्या ऐषआरामी फ्लॅटमध्ये राहून पोटभर जेवण झाल्यानंतर आरामात बसून पाठीमागे काही काळजी नसताना दारू पिणाऱ्यासंबंधाने मी सांगत नाही. अनंत अडचणींनी व्यापलेले ज्यांचे जीवन आहे असे लोक दारूच्या नशेत आपल्या काळज्या बुडवू पाहतात. कामगार दारू पिऊन घरी येऊन आपल्या मुलांच्या देखत आपल्या बायकोला मारू लागला म्हणजे त्या मुलांच्या मनावर काय परिणाम होत असेल याची कल्पनाच केलेली बरी. अशा प्रसंगामुळे त्यांच्या संस्कारक्षम मनावर जे वाईट परिणाम होतील ते शाळेत त्यांना कितीही चांगले शिक्षण देण्यात आले तरी दूर होणारे नाहीत.